हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? फिट अँड फाईन हो ना? Day With Madhu Nitu Chetu चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. रोज सकाळी आपल्या चॅनलची सुरुवात आपण रांगोळीनी करतो. देवघरात आज आपण विशेष रांगोळी काढतो आहे. एक पितळी प्लेट घेऊन त्यावर गणपतीचं डिझाईन काढून घेतलं. त्यासाठी स्केच पेन, पेन्सिलचा वापर केला. त्यानंतर त्यात तांदळाने डिझाईन भरून घेत आहे. रोजचा दिवस हा वेगळाच असतो आणि ह्या वेगळ्या दिवसाला विशेष करण्याकरिता विशेष काहीतरी करावंच लागेल. चतुर्थीनिमित्त आपण तांदूळ आणि फुलापासून रांगोळी तयार करतो आहे. फुलाची रांगोळी घराला सकारात्मक आणि आनंदी वातावरण देते. डिझाईनमध्ये तांदूळ भरून झालेले आहेत. आता आपण एअरबडच्या साह्याने त्याला आपण फिनिशिंग करूया. आपले गणपती बाप्पा तयार झाले. गणपती बाप्पा मोरया. आता आपण याला फुलाने छान सजवूया. मी इथे चाफ्याची फुलं घेतली आहेत. आणि गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्याही घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे असतील ते फुलं तुम्ही इथे वापरू शकता. प्लेटच्या भोवती असा छान गोल फुलांचा तयार झालेला आहे. इथे दोन मी विड्यांची पानं घेतली आहे. एका पानावर दिवा ठेवलेला आहे आणि दुसऱ्या पानावर अगरबत्तीचं स्टँड ठेवलेलं आहे. आहे की नाही विशेष रांगोळी?
चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. गणपती बाप्पासोबतच सर्वांना मोदक खूप आवडतात, म्हणून आज बनवूया Mango Coconut Modak. मी इथे एक मोठा आंबा घेतलेला आहे, त्याच्या बारीक फोडी करून घेते आहे आणि ह्या फोडी बारीक आपण मिक्सरवर फिरवून घेतो आहे. उन्हाळ्यात आपल्याला आवडणारे आंबा आपण खूप मन भरून खातो, म्हणून बाप्पांसाठी आपण आंब्याच्या पदार्थापासून एक प्रसाद बनवतो आहे. त्याकरिता आता आपण घेतो आहे desiccated coconut, puree, milk powder, साखर आणि वेलची पावडर. ही वेलची पावडर साखरसोबत बारीक करून घेतली आहे. इथे मी एक पॅन घेतलेला आहे, ते गरम झालेलं आहे. आता त्यात 2 चमचे तूप घालते आहे. तूप वितळलं की त्यात 1 कप डेसिकेटेड कोकोनट घालूया. याला आपण परतवून घेऊया आणि आता त्यात मी मँगो प्युरी घालते. आता यात मी साखर घातलेली आहे. पाव कप साखर आपण इथे घेतली होती, ती नीट मिक्स करून अजून छान व्यवस्थित परतवून घेऊया. तुम्हाला इथे दिसत असेल सगळं मिश्रण आपलं एकत्र झालेलं आहे आणि पाक सुटायला लागलेला आहे. असंच परतवत राहिलं की मिश्रण घट्ट होत राहतं आणि तूप सुटायला लागतं. आता यात मी मिल्क पावडर घालते. वेलची पावडर घातली आहे. याला छान मिक्स करून घेऊया. आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे, घट्ट झालेलं दिसत असेल. आता आपण ते थंड करण्याकरिता प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण मोदक करण्याला सुरुवात करूया. मी इथे मोदकाचा साचा घेतलेला आहे आणि त्यात दाबून मिश्रण भरते आहे.
किती पटापट मोदक तयार होतात. किती सुंदर मोदक तयार झालेला, खूप अप्रतिम दिसतोय. बाप्पांना तर खूप आवडेल आणि बाप्पा आपल्यावर खुश पण होतील आणि भरभरून आशीर्वाद देतील. चला तर मग चॅनलला लाईक आणि शेअर करून घ्या. आता आपण बनवतो आहे थंडगार मँगो मिल्कशेक. त्याकरिता एक मँगो घेतलेला आहे, 1 कप थंड दूध, 4-5 खजूर आणि काजू हे दोन्हीही मी अर्धा तास भिजवून घेतला आहे. मध घेतला आणि वेलची पावडर घेतली आहे. सुरुवात करूया. आंबा कापून घेते, त्याच्या बारीक फोडी करून घेते आहे. याची पण आपण प्युरी तयार करून घेणार आहोत. आपण घेतलेलं आपण सगळं साहित्य आता यात टाकणार आहोत. तुमच्याकडे किती लोक आहेत त्या अंदाजाने तुम्ही आंबा लहान मोठा असा घेऊ शकता. यात आता मी काजू घालते आहे, खजूर घातलेले आहे, मध घातलेला आहे आणि वेलची पावडरही घालते. थोडंसं दूध घालून आपण याला मिक्सरवर फिरवून घेऊया. आपली प्युरी तयार झालेली आहे. यात बाकीचं उरलेलं पूर्ण दूध घालूया आणि अजून थोडंसं मिक्सरवर फिरवून घेतलेलं आहे. आपला मँगो मिल्कशेक थंडगार तयार आहे. चतुर्थी म्हटलं की उपास आहेच, मग आपण हे खाऊ शकतो. यात बारीक कापलेला आंबा घालते आहे, त्यामुळे आपला मिल्कशेक दिसायला खूप सुंदर दिसतोय आणि खायला तर खूपच टेस्टी आणि हेल्दी पण. असेच आनंदी, निरोगी व पॉझिटिव्ह रहा. Day With Madhu Nitu Chetu सोबत. Thank you for watching video.